आपल्या इयत्ता पाचवीच्या वर्गामधील प्रांजली नागनाथ टेंगले ह्या विद्यार्थिनीचा आज वाढदिवस आहे आणि हिनी घरच्या नातेवाईकांनी, मामा काकांनी, आई वडिलांनी दिलेले पैसे, खाऊचे पैसे तिच्या त्यातलं थोडे थोडे पैसे करून साठवून शाळेतल्या आपल्या बांधवांना, जे गरजू मुलं आहेत अशा मुलांना थोडीशी तिच्या वतीने, पाचवीच्या मुलीच्या वतीने एक तीन वया आपल्याला मदत केली. तर असा उपक्रम जर इतक्या लहानपणी तिच्या मनामध्ये येत असेल, वायफट आपण चॉकलेट गोळ्या खाऊन दात खराबच होतात, चांगलं जेवण चपाती पोळी खायची असती, आपण त्यात खर्च करतो, पण तिची एक इच्छा होती शाळेतल्या मुलांना काहीतरी द्यावं म्हणून तिने तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक चांगला उपक्रम केलेला आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या वतीने, आमच्या शिक्षकांच्या वतीने तिचे आज वाढदिवसाच्या निमित्ताने तिचे हार्दिक हार्दिक स्वागत आणि तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.